नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. एन डी टी व्हीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी पुतळ्यांच्या दुनियेत आहे. बी आर खेडकर की ज्यांनी पाचशेहून अधिकचे आणि त्यातल्या त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे तर कित्येक पुतळे ज्यांनी बनवले, दुर्दैवाने ते आज आपल्या हयात नाही आहेत, पण त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. म्हणजे आपल्या कलेवरती एखाद्या व्यक्तीचं किती प्रेम असतं, तर त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आल्यानंतर डाव्या हाताने त्यांनी किमान पन्नास एक छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्वरूढ ज्याच्यात हातामध्ये तलवार आहे असे पुतळे बनवले. सो मला वाटतं की आज दुर्दैवाने महाराष्ट्रात जी गोष्ट नको होती घडायला ती घडली. तर ह्या निमित्तानं पुतळे, पुतळ्याबद्दलचे नियम, त्याच्यासाठीचं साहित्य हे सगळं समजून घेण्यासाठी त्यांच्या कन्या सीमाताई, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार. तुमचं पूर्ण नाव सीमा
शिल्पकार Seema Khedkar Shirke.
आणि आणि तुमचं फॉर्मल एज्युकेशन ज्याला आपण म्हणतो, तुम्हाला खरं तर गरजच नव्हती, विद्यापीठाचं एवढं घरात होतं तुमचं.
मी नाही, हो, जी डी आर्ट मी झाले, पेंटिंगमध्ये मी जी डी आर्ट केलं अभिनवमध्ये.
हम्म.
आणि ॲक्च्युली मला हे शिकायला मुंबईला जायचं होतं, पण वडिलांनी त्यावेळेस म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी मला तसं पाठवलं नाही, का तर मुलगी म्हणून एवढं तुला श शिल्पकलेचं ज्ञान घ्यायचं तर माझ्या हाताखाली शिक ना.
हम्म. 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 हम्म.
मग मी ते वडिलांचं ऐकलं, आधी श चित्रकलेची डिग्री पूर्ण केली आणि संपूर्ण शिल्पकलेचे धडे बारीक सारीक मी सगळे वडिलांच्या हाताखाली शिकले.
म्हणजे अत्यंत अधिकारी व्यक्ती आपल्यासोबत आहे की ज्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. हा बनतोच आहे पुतळा.
हो, हा आता शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर येथे वडिलांनी जो अठरा फूट उंचीचा पुतळा केलेला आहे त्याचीच ही छोटी साडेतीन फुटाची प्रतिकृती आहे.
हां. हम्म. हम्म. बर
ही जे अमेरिकेतील एक शिवप्रेमी आहेत त्यांना पाहिजे, त्यांच्यासाठी हा केलेला.
बर.
ते मध्ये येऊन बघून पण सु सुद्धा गेले, त्यांना अतिशय आवडलेला आहे.
हम्म. पण मग वडिलांनी जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा शिवाजी विद्यापीठात बसवला, तसे महाराष्ट्रात कुठे कुठे पुतळे त्यांनी बसवले?
हो, त्यांचे बरेच आहेत, पुण्यातच त्यांचे बरेच आहे, कोथरूडला आहे, भारती विद्यापीठमध्ये मध्ये आहे, नंतर बाजीराव पेशवा शनिवारवाड्यासमोर जो आहे ते म्हणजे अश्वारूढ पुतळे त्यांनी पस्तीस ते चाळीस एक केलेले आहेत त्यांनी.
हम्म. हम्म. हम्म.
त्यात राणी चन्नम आहे, संत बसवेश्वर आहेत, नंतर शिवाजी महाराजांचे तर भरपूरच त्यांनी केलेले आहेत, असे अनेक पुतळे त्यांनी केले आहेत.
बरं. हम्म.
नंतर कर्नाटक आणि विदर्भ वगैरे त्या भागात त्यांचे जास्त पुतळे केलेले आहेत.
आता महाराजांचा पुतळा आहे म्हणूनच पुतळा बनवत असताना काय पाहतो आपण?
येस, हां, अच्छा.
हम्म.
महाराजांचा पुतळा बघताना त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं व्यक्तिमत्व हे तर सर्वांना ठाऊक आहे, पण पुतळा करताना त्याचा जास्त अभ्यास त्याचा केला जातो पुतळा करताना.
हम्म. हम्म. हम्म.
आता नंतर त्यानंतर जास्त करून पुतळे महाराजांचे हे अश्वारूढ आहेत, घोड्यावर बसलेले आहेत, त्यामुळे त्यांची जी बसण्याची ऐट आहे, पोज आहे, त्याचा संपूर्ण विचार केला जातो.
हम्म. हम्म. जसं आता इथे महाराज असं त्वेषाणी निघालेले आहेत असं दिसतंय.
हो, येस, तो निघालेले आहे, त्याप्रमाणे त्यांचा तो आधी तो पूर्ण परिपूर्ण अभ्यास त्याचा आधी करावा लागतो, त्याचं वाचन करावं लागतं.
हम्म. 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 कशासाठी?
हां, कशासाठी म्हणजे ते ती प्रतिकृती आपल्या हातून खूप चांगली घडावी त्यासाठी तो अभ्यास करावा केला जातो.
बरोबर. आता शिवाजी विद्यापीठातला पुतळा हा किती वर्षापूर्वी बनवला आपण?
शिवाजी विद्यापीठातला म्हणजे कोल्हापूरचा ना, त्याला आत्ता या डिसेंबरमध्ये पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत.
किती योगायोग आहे.
येस, दोन हजार.
आता त्याची प्रतिकृती करत असताना ही छोटीशी प्रतिकृती किती फुटाची आहे?
हां, हो हो.
ही साडेतीन फुटाची.
ही आत्ता साडेतीन फुटाची आहे. हो, तो अठरा फूट, आशिया खंडातला सगळ्यात मोठा पुतळा त्यावेळेस म्हणजे बनला होता.
आणि तो पुतळा किती फुटाचा आहे? तो होता.
येस.
आता ही प्रतिकृती तयार करायला तुम्हाला किती महिने लागले?
आता ही प्रतिकृती क करताना मला तरी आठ महिने लागले. पण कसं आहे त्या त्या हां, आठ महिने लागलेत.
तीन फुटाची प्रतिकृती करायला आठ महिने लागले.
म्हणजे ॲक्च्युली त्यांना तेवढी घाई नाही आहे त्या पार्टीला, पण तसा जर बघायला गेलं तर साडेतीन फुटाची आता समज ही मी करते तर ह्याला मला मातीकामाला तीन महिने आणि त्यांना जर फायबरचा पाहिजे पाहिजे असेल तर एकूण मुदत पाच महिन्याची, हां किमान.
हम्म, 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 हम्म. किमान. ठीक आहे.
आणि जर ब्रॉन्झचा पाहिजे असेल, मेटलचा, तर अजून दोन महिने जास्त, एक सात ते आठ महिन्यात तुमचं ही प्रतिकृती पाहिजे.
हम्म, हम्म. करेक्ट. पहिल्या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राला मिळालं. तो पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की चोवीस वर्षाच्या आपटे यांनी जो पुतळा बनवला तो किती घाईघाईत बनवला आहे बघा. शिवाजी विद्यापीठातल्या पुतळ्याची केवळ तीन फुटाची साडेतीन फुटाची प्रतिकृती बनवायला ताईंना आठ महिने लागले.
येस,
आता तुम्ही नाविक दलानं एक विशिष्ट अशी तारीख ठरवलेली आहे ज्याला पंतप्रधान उपस्थित राहत आहेत, म्हणून जी घाई गडबड केली, घाई गडबड केली म्हणजे कपाळ मोक्ष आहे, ठरलंय ना ते.
खरं आहे.
पुतळ्याच्या कामात घाई गडबड करून चालणार नाही,
तसंच झालेलं ना, नाहीच चालत, अजिबात चालत नाही. खरं आहे.
हो ना?
आता त्यावेळेस त्यांनी काय कुठल्या पद्धतीने केलं ते आपल्याला माहिती नाही आहे ते.
चला आपण बोलत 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 जाऊ. हम्म. पण साधारणपणे एखादी प्रतिकृती बनवायची म्हटलं तो तर त्रेचाळीस फुटाचा आहे, साधारणपणे चौदा फुटाचा नाही चौदा फुटाचा चौथरा आहे.
हां, हो, तो पस्तीस फुटाचं काहीतरी आहे ना, आणि खालचं चौदा, हां चौथरा,
तर चौथऱ्यापासून ते त्रेचाळीस फुटाची प्रतिकृती म्हणजे पुतळा शिल्प करण्यासाठी काय काय गोष्टी करणं आवश्यक होतं ज्या तुम्हाला वाटतं की झालेलं नाही?
हां.
चला
आता त्याचं त्यांनी आता कुठल्या ह्याच्यावर बेसिसवर त्यांनी तो पुतळा केला आहे किंवा घाई गडबडीत त्यांनी जो केलेला आहे तर ते आता तसं सांगता येणार नाही.
हम्म चला हम्म हम्म
पण जर पुतळा करायचा झाला तर त्याला पूर्णपणे मुदत तुम्हाला भरपूर पाहिजे.
हम्म हो ना.
हां, एवढा मोठा पुतळा करायचा तुम्हाला मुदत भरपूर पाहिजे आणि त्याची व्यवस्थित त्याचा आधी ड्रॉइंग तुमच्यासमोर पाहिजे की कशा पद्धतीने तुम्हाला पुतळा तो करायचा आहे आणि त्याप्रमाणे मग त्याचं मग नंतर क्ले मॉडेल तुमचं व्यवस्थित झालं की मग ते ज्या पार्टीने आपल्याला त्या पुतळ्याची ऑर्डर दिलेली असते त्यांना दाखवला जातो तो पुतळा, त्याच्याकडनं ओके सगळं आल्यावर मग पुढची सगळी प्रोसेस असते.
हम्म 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 बरं.
त्याचा पी ओ पीचा मोल्ड असतो, फायबरचा मोल्ड असतो, मग ते फायबर परत कटिंग करून प्रेस कास्टिंग असतं किंवा वॅक्स कास्टिंग असतं.
हम्म हम्म
अशाप्रमाणे ब्रॉन्झचं आपण जेव्हा करायचं पुतळा ती प्रोसेस असते.
हम्म
मग परत त्याची नंतर जोडाजोडी असते, ग्राइंडिंग असं बऱ्याच का नंतर प्रोसेस असतात.
हम्म नाही सांगा तुम्ही, हे फार गरजेचं आहे कळणं सगळ्या महाराष्ट्राला.
हो, बरेच प्रोसेस असतात.
हां.
आणि जेव्हा एवढा मोठा जर पुतळा तुम्हाला बनवायचा आहे तर त्या कुठे तुम तो पुतळा आधी बसणार आहे त्याचा ती जागा आधी बघून या यावी नेहमी शिल्पकाराने.
हम्म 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 करेक्ट. हम्म
मग त्या जागेचा आपल्याला अंदाज येतो तिथं.
हम्म आपण पण वर जाऊ. हां.
तर आधी तर तुम्ही ज्या भूमीवर पुतळा बसवायचा आहे ती भूमी बघा, ती कशासाठी बघायची?
हो. हां, तर तिथला हवेत म्हणजे हवामान तिथलं बघावं लागतं किंवा हवेचा क कश कशी दिशा आहे ती बघावी लागते तिथली.
हम्म हम्म
नंतर पुतळा किती उंचीवर आपण बसवणार आहोत, तर त्याप्रमाणे मग त्याचं स्ट्रक्चर कसं यायला पाहिजे ते आधी महत्त्वाचं असतं.
हम्म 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 म्हणजे हवेचा झोत किती आहे, पाऊस किती पडतो आहे, जमीन काय आहे.
हां, झोत किती आहे पड हो हो जमीन काय आहे, जेवढा पुतळा तुम्ही वर बसवणार आहे तेवढं स्ट्रक्चर तुमचं खाली गेलं पाहिजे.
हो, म्हणजे पाया तेवढा असायलाच पाहिजे.
येस, पायात पाया तेवढा पाहिजेलच तुमचा, तरच तो पुतळा व्यवस्थित भक्कम पाहिजे व होईल वर, असं आहे.
चला, म्हणजे सीमाताईंनी सांगितलेल्या यातनं दोन गोष्टी तर स्पष्ट झाल्या. एक, अत्यंत घाई गडबडीमध्ये केलाय. दोन, त्याला जो पाया जेवढा सीमाताई म्हणतात तेवढा खाली असायला पाहिजे होता तेवढा तर
हां, म्हणजे चबुतरा जेवढा तुम्ही घेताल म्हणजे पुतळ्याच्या दीडपट चबुतरा असतो.
हम्म बर
हां, तर तो पुतळ्याचा जो चबुतरा आहे तो व्यवस्थित भक्कम पाहिजे आधी.
हम्म हम्म
आणि पुतळा जेव्हा तुम्ही वर बसवता तेव्हा त्यामधलं जे आर्मीचर आहे ते तर आर्मीचर म्हणजे जे अँगल वगैरे जे असतात, हां, ह्याच्यात आत्ता घातलेलं आहे.
आर्मीचर म्हणजे काय? हां, इथे आपल्याला दाखवता येईल तसं आर्मीचर. हे हे जरा वाजपेयींच्या त्याच्याबद्दल पण नाही सांगत.
नाही, वाजपेयी नाही आहेत ते, हे भजनलालजी आहेत, हे माजी मुख्यमंत्री हरियाणाचे.
हम्म बरं. हम्म इथे दिसत आहेत ना बाकी, याच्यातनं कुणाला आपल्याला?
ह्याच्यात कुठेच नाही. आता हे सगळे फायबरचे आहेत. जेव्हा आपण मेटलचा पुतळा करतो ना त्याच्यात स्ट्रक्चर ते घातलं जातं, तसं असतं.
हम्म हम्म ओके, ठीक आहे.
हां, तर आता ह्याच्यात तुम्हाला तसं बघता येणार नाही, आतल्या बाजूनी घातलेलं असतं ना ते, हे वरून केलेलं आपलं आहे.
हे हम्म
आता हे सगळं जोडाजोडी वगैरे काम चालू होतं, जोडाजोडी आपली हे केलेली आहे.
बर बर आता आप
आता ह्याच्यानंतर ह्याचं हे वेल्डिंग केले, ब्रिजिंग केले हे हे नंतर हां, ह्याला ब्रिजिंग म्हणतो.
हां, ब्रिजिंग म्हणतो आपण. हम्म हम्म
नंतर हे हा जो ग्राइंडर असतो त्या ग्राइंडरने नंतर हे असं हे सगळं असं घासलं जातं पूर्ण, असं फिनिशिंग होतं त्याचं फिनिशिंग.
हम्म फिनिशिंग म्हणायचं त्याला. हे जे झालेलं फिनिशिंग आहे.
हां, त्याच्यानंतर ह्या ह्यानंतर ह्याच्यावर तीन ते चार व्हील फिरतात.
हम्म तीन ते चार.
व्हील व्हील शंकू व्हील असतात, बरेच ते प्रकार असतात त्या व्हीलचे.
बर. हम्म हम्म
ते संपूर्ण फिरले की मग अजून त्याला अजून पॉलिश होतो हा पुतळा, असंच.
बर. पण मग आता थ्री डी प्रिंटिंग करून त्यांनी जयदीपनी जे केलं आपटेंनी, त्यांनी थ्री डी प्रिंट काढल्या.
हां, हो,
तुम्हाला माहिती आहे ना थ्री डी प्रिंट अलीकडे ते तंत्रज्ञान वापरतात.
ते आता तसं करतात.
हां, त्याचे तुकडे तुकडे पुतळ्यांचे नेऊन त्या ठिकाणी जोडले, हे तुम्हाला योग्य वाटतं का?
हो, जोडले. ओके.
मी ह्या क्षेत्रातला अनुभव म्हणून विचारतोय तुम्हाला.
आता त्या तेच सांगते, तो जो आता पुतळा जेवढा उंचीचा आहे तर त्या पुतळ्याची जाडी किती ती पण बघावी लागते.
हम्म हम्म बर, चला आपण पलीकडे पण.
एवढ्या उंचीचा जर तुमचा पुतळा आहे तर त्याची जाडी किती ती पण ती अभ्यासात या यावी लागते.
हम्म हम्म हम्म
आणि आता शेवटी प्रत्येकाने क घाई गडबडीत असेल किंवा काय थ्री हां
नाही, पण थ्री डी प्रिंट हे तर कळलं की घाई गडबड झाली. थ्री डी प्रिंटिंगवरती पुतळा करणं योग्य आहे का? म्हणजे नवतंत्रज्ञान म्हणून ते स्वीकारावं का?
हां, नवं तंत्रज्ञान म्हणून स्वीकारावं, पण त्याचं म्हणजे व्यवस्थित अभ्यास करूनच त्याचं यायला पाहिजे ते सगळं.
बर. बर, आता तुम्ही शासनाला जेव्हा पुतळा देता छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्याबद्दल काय नियमावली आहे, कुठली समिती असते का?
हो, तेच आता त्या मॅडम
ठीक आहे, ते ते आल्यानंतर आपण त्यांना विचारू, पण साधारणपणे तसे नियम आहेत त्याच्या.
तर ते तो विचार त्यांना विचार आहे, कारण ते पुढचं सगळं त्यांच्याकडे असतं म्हणून ते.
ठीक आहे, त्यांच्याकडे आपण विचारू, पण साधारण नियमावली तशी आहे की
हां, हो. आता एखादा क्ले मॉडेल झालं, पसंत पडलं पार्टीला वगैरे, ओके.
हम्म. हम्म.
मग कला संचालनालय येतं मुंबईचं, त्यांच्याकडनं तो पुतळा पास होतो.
हम्म. हम्म. केला जातो.
येस.
हम्म.
मग त्यांनी काही असतील त्यात काही त्रुटी राहिली असतील, मग त्या शिल्पकाराला सांगतात की बाबा इथे असं राहिलं, तिथे असं राहिलं, येस ते करा तुम्ही, त्याशिवाय होणार नाही.
ते करा तुम्ही, त्याच्याशिवाय नाही होणार. हां,
मग आमच्याकडनं ते करून घेतलं जातं, आम्ही पण ते करतो, त्यांच्या सूचनांचं आम्ही पालन करतो.
असं होतंच.
येस येस, त्याशिवाय ते
म्हणजे कला संचालनालयानं जोपर्यंत अप्रुव्हल देत नाही,
ॲप्रोल देत नाही तोपर्यंत तो पुतळा मान्य केला जात नाही.
आणि तो कुठल्या स्टेजवरती ते बघतात पुतळा येऊन,
ज्यावेळेस आपल्याला वाटतं आपलं हे काम पूर्ण झालं आहे, पार्टीला पण वाटतं अरे हां आम्हाला पसंत आहे तो पुतळा, मग कला संचलनाला बोलवलं जातं.
हम्म. त्यांच्या परवानगीशिवाय काही करत नाही.
नाही होत.
अच्छा, एक मुद्दा क्रमांक चार.
येस.
आता आपटे यांच्यावरती जेव्हा गुन्हा दाखल झालेला आहे तेव्हा प्रश्न असा आहे की कला संचालनालयानं याला परवानगी दिली होती की नव्हती दिली, आणि मग फक्त आपटेच याला जबाबदार आहेत की आणखी काही मंडळी याच्यामध्ये जबाबदार आहे? मी तुम्हाला एक थेट प्रश्न विचारतो, मला थेट उत्तर अपेक्षित आहे.
हां,
ह्या क्षेत्रामध्ये टेंडर निघाल्यानंतर भ्रष्टाचार किती होतो?
नाही आता ते मी शक्यतो मी टेंडरचं वगैरे नाही हे करत नाही, नाही करत मी.
करत नाही. तर तुमची I Q माहिती काय आहे की ज्या सरकारी सगळ्या शासकीय विभागात होतं तसंच होतं इथे?
नाही मला नाही तसं मी नाहीच काही सांगू सांगू शकत, आणि मी कधीच टेंडर भरलेलं नाही आहे काही त्या
जनरल स्टेटमेंट नाही करत का नाही भरत तुम्ही टेंडर?
नाही भरत. काय मला कामच इतके येतात वडिलांच्या कृपेने, त्याच्यामुळे तेवढं टेंडर भरून मी मुद्दामून कामं तसं नाही आहेत.
हम्म. पण सोलापूरचे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्पकार राम भगवान रामपुरे यांनी अत्यंत निसंदिग्ध शब्दामध्ये सांगितलं की ह्या क्षेत्रामध्ये खूप भ्रष्टाचार आहे आणि शहाणी माणसं त्या वाटेला जातच नाहीत, आणि त्यामुळेच बहुधा त्यांना ते सूचित करायचं होतं की घाई गडबडीमध्ये नाविक दलानं जे केलं वगैरे.
भगवान रामपुरे, येस, शिल्पकार. हो,
आता त्याच्यामध्ये ना जो पैसा त्या पुतळ्यासाठी खर्च केला गेला आहे ते कदाचित त्यामुळे तो पैसाच एवढा कमी होता की त्या पुतळ्याच्या एकूणच साहित्यामध्ये खूप तडजोडी केल्या गेल्या असं दिसतंय दिसतंय बरोबर.
हां, तडजोडी केल्या गेल्या असतील. हो बरोबर, तसंही असेल ना, शिल्पकाराला नसतील कमी कमी पैसे मिळाले असतील, तसंही असेल.
एवढा मोठा हो ते एवढा मोठा पुतळा जेव्हा करायचा आहे तर साधारणपणे किती बजेट लागतं
हो, आता नाही सांगता येणार त्यांनी आता किती
तुमचं? साधारण तुम्हाला किती बजेट लागतं? ना तेवीस फूट उंचीचा पुतळा, अठरा फुटाचा चौथरा आहे खालचा,
तेवीस फुटाचा तसं म्हटलं तर एक वन वन करोडच्या पुढेच.
वन सी आर, आणि खालचा जो चौथरा आहे तो,
येस. नाही, चौथरा आपल्याकडे नसतो तो, त्याचा वेगळा आपल्याकडे नसतो, पण तो खर्च
हो पण तिथे त्याचा एक त्याचा एक वेगळाच खर्च ना आपण साधारणतः दीड दोन कोटीच्या आसपास जायला हवा, म्हणजे खालचं स्ट्रक्चर.
हां जायला पाहिजे.
बरं, अगदी शेवटचा प्रश्न आता की ते जे मटेरियल आहे असं काय वापरलं गेलेलं असावं की आमच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं पत्र आहे की ज्या पत्रातनं दिसतं आहे की नटबोल्ट गंजलेले आहेत, बरोबर, समुद्राचं खारं पाणी आहे, समुद्र किनारपट्टीवरती तुम्ही काम करत, अशा वेळेला काय काळजी घ्यायला हवी?
हो, हां, गंजलेले. येस. हो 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 बरोबर आहे. मग तेच मगाशी मी सांगितलं, त्या शिल्पकारांनी तिथे जाऊन ती जागा आधी बघितली पाहिजे की कु कुठल्या जागी आपला पुतळा बसणार आहे.
हम्म
मग त्या पु संपूर्ण आजूबाजूच्या वातावरणाचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे.
हम्म
आणि ते जे मटेरियल आतलं जे असतं आर्मीचर मी मगाशी म्हटले ते ते काही ठिकाणी लोखंडाचं पण वापरतात, पण लोखंड चांगल्या दर्जेचं पाहिजे पाहिजे, नाहीतर मग सरळ स्टीलचं लोखंड आत आर्मीचर वापरावं,
हम्म बरं, त्याच्याशिवाय ते करूच नाही तुम्ही.
त्याशिवाय नाहीच करू. एवढा मोठा पुतळा आज तुम्ही करताय.
म्हणजे वेळ पुरेसा हवा, योग्य मटेरियल हवं, परवानगी घ्यायला हवी, ते भूस्तराचा अभ्यास व्हायला हवा, हवामानाचा अभ्यास व्हायला हवा आणि अंतिमचा सं
हो हो, सगळं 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 बरोबर आहे. इतिहास तज्ज्ञ मेन म्हणजे इतिहास तज्ज्ञांना बोलवून आज शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्ही करताय, त्यांच्याकडून तुम्ही तो पुतळा तपासूनच गेला पाहिजे.
हम्म इतिहासकाराकडनं, कारण इंद्रजित हो हम्म इंद्रजित सावंतापासून अनेक मंडळींनी, छत्रपती संभाजीराजेंनी पण म्हटलं की जो पुतळा तिथे बसवलेला होता शिवाजी महाराजांचा, तो महाराजांचा वाटतच नव्हता आणि त्याच्यामुळे त्यांनी पंतप्रधानांना सुद्धा पत्र लिहिलेलं होतं.
येस, इतिहासकारांकडून व्यवस्थित अचूक ते सांगतात. हो हो हो.
आता एक आपटे यांच्यावरती गुन्हा दाखल करणं हे तुम्हाला योग्य वाटतं का?
आता सांगता येत नाही म्हणजे आता तसं कसं आपटे म्हणजे नाही, एकट्या कलाकाराला दोषी धरू नये.
एकट्या कलाकाराला दोषी धरावं का? हम्म तुमच्या मते त्यात
हां, त्याच्यामध्ये प्रत्येक म्हणजे तो कलाकार त्याला परमिशन देणारे ते पण त्यात ग्राह्य धरले जावे. हो हो.
दोषी दोषी आहेत असं तुमचं मत आहे. सो थांबूया आपण इथे.
किंवा किंवा मग कसं आहे, जो पुतळा तयार केलेला, हा पुतळा जर त तयार केला आहे तर त्याची जर व्यवस्थितरित्या तुम्ही जर इतिहासकाराकडनं किंवा मोठ्या लोकांकडनं जर व्यवस्थित तो पुतळा काय म्हणतात त्याला मार्गदर्शनाखाली त्यांच्या जर केला तर अशी येत नाही खरं.
सीमा, हां बोला. ती गाडी अवॉइड करणं. हम्म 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 हम्म
इंजिनियर लोकांकडनं वगैरे जर करून घेतलं ते सगळी अभ्यास
तुमच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये कधी अशी दुर्घटना झाली?
नाही, कधीच नाही झाली, कधीच नाही झाली.
कधीच नाही.
आज वडिलांचे तुम्हाला सांगते पन्नासहून जास्त वर्ष झालेली आहेत, पुतळे बसलेले आहेत जिकडे तिकडे, पण कधीच असा एकही पुतळा पडलाय खाली कधीच झालेला नाही आहे.
पण ती न हम्म आणि ते न पडण्यामागचं सूत्र काय?
त्यांचा ती अभ्यासच त्यांचा तेवढा दांडगा होता वडिलांचा.
अभ्यासांतीच प्रगटलेले ते.
येस, वडील माझे फक्त वडील माझे इयत्ता दुसरी शिक्षण घेतलेले आणि अनुभव आणि अभ्यास आणि निरीक्षण.
हा, म्हणजे अनुभव फार महत्वाचा आहे. हो, पण अनुभव इथे फार महत्वाचा ठरला ना. त्या तीन गोष्टी.
येस.
थांबूया आपण इथे. सीमाताईनं आपल्याला पडलेल्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. माझ्या मते ज्या चुका झाल्या त्या त्यांनी अत्यंत स्पष्टपणे महाराष्ट्रासमोर मांडल्यात आणि त्यांनी जो मुद्दा मांडला तो मलाही असा वाटतो की ठीक आहे, आपटेंना घाई होती, पंतप्रधानांनी एक विशिष्ट तारीख दिली म्हणून त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ती घाई गडबड झाली. पण आपटेबरोबरच ज्या लोकांची ही जबाबदारी होती की तो पुतळा योग्य पद्धतीनं योग्य तसा असायलाच हवा, त्यांनी जर ते बघितलं नसेल तर मग एकट्या आपटेवरती दोष देऊन उपयोग आहे का? ह्यांना पण ह्या कायद्याच्या चौकटीत आणायला नको का? कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.